हाय हॅलो नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना.
ए, त्याला काय होतं?
तर आज ट्रिप निघाली आमची अष्टविनायकला.
त्याला काय
तर सगळेजण चाललोय आम्ही.
असं काय आपण एका सीटावर बसणार आहे, चार बाऱ्या उतरायचं.
ओ कुठे चाल कुठे जायचंय आपल्याला? कुठे जायचंय?
गणपती
अष्टविनायक
पूर्ण म्हणायचं मोरया की अष्टविनायक
अष्टविनायकला आमची ट्रिप चालली आहे. अष्टविनायकला चालली आहे आमची ट्रिप. ह्या पन्नास बायका आहेत, हा पन्नास जणीचे पन्नास मत, प्रत्येकी एक एक गणपती घरी घेऊन येणार आहे.
काय पन्नास गणपती नाही, गणपती आठच
आठच आहेत पण प्रत्येक जणी घेऊन येणार आहेत. असं चाललंय आम्ही.
आठ गणपती घरी येणार आहेत म्हणा.
हा, अष्टविनायकला चाललोय आम्ही सगळे.
अष्टविनायक.
तर मस्त पैकी हो.
अष्टविनायक दर्शनाला चाललो आहे.
पहिला गणपती मोरया म्हण ना, मोरया म्हण.
गणपती बाप्पा बघा,
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया. ते थोडस खा खाल्लं नाही बायकांनी, त्याच्यामुळे त्यांचा आवाज नाही निघत आहे.
चहा नाही केलं, खाल्लं नाही चहा. चहा
निघाल निघाल
चहा कमी पडलाय सगळ्यांना.
हो, डोळे का झाकताय फोटो काढताना?
हो, चला इकडे.
हे थांब जरा, नको बघ.
मोरया.
अरे तुमच्या शाळा आल्या की
तर आम्ही पुढे बसलो होतो, तर काही ताईंची रिक्वेस्ट होती की चला मागं बसायचंय, तुम्ही मागं या म्हणून मागं आलो बसायला. आमची सगळी पुढे गेले बसायला, स्वाती ताई पण पुढे गेले.
हॅलो आत्या, कोण आहे कोण आहे का तुमचा?
अहो मामी उन्हाळा करताय, गार लागते मामीला. अरे बसा खाली. अय स्वाती यायचंय का नाही मा आईची फोटोशूट चालू आहे तिथं त्यांचा, रील बिल काढायचं चालू आहे. भारीच आहे मग. नाही ना ते आम्हाला माग म्हणले गप बसायचं, काही बोलायचं नाही. होय का? बर बर, सांगितलं होतं मी शेटाला नंबर लावून ठेवा आत्याचा म्हणून. मस्त गप्पा आहे. आता आमच्या मुंबईवरून आलेले आहेत बघा, चौघी जणी आल्यात आमच्या, आमचे फॅनच आहेत त्या पण स्वातीताईंच्या. त्या आल्या होत्या मुंबईवरून, दोघींना तिघींना पुढे बसवलंय, त्या आमच्या बरोबर बसल्या ते गावला. अशी मी पुढं माग असं चाललोय आम्ही सगळे.
शंभू लोकांना नाही घेतलं तुम्ही?
कशाला? ही बघा आमची कार्तिक माग लागून आली.
माग लागून नाही माझे पैसे भरले.
अगं माझं सोनं. गणपती बाप्पा मोरया.
गणपतीच्या पायला
हा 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 चला.
चला गणपती बाप्पा मोरया, चला.
दुरा फुल देऊ दहा रुपयाला? या दुरा फुल देऊ का दहा रुपयाला? या की दहा रुपयाला का दुरा फुल देऊ का दहा रुपयाला? हो ताई, दुर्वा फुल दहा रुपये, दुर्वा फुल दहा रुपये, दुर्वा फुल दहा रुपये. घ्या ना दुर्वा फुल दहा रुपये देऊ ताई. नारळ ताटी दुर्वा फुल घ्या.
गणपती बाप्पा मोरया. तर पहिल्या मयुरेश्वराचं दर्शन होत आहे. चला लाईन लावा.
सगळी फाटाफट झाली
जी खरी होती ती.
असंच इथं उशीर लावत असतो. कॅमेरा बंद करा उशीर.
झालं दर्शन छान झालं ना? हा, चला आम्ही दर्शन घेऊन आता अजून बाकीच्या लाईनला आहेत, येतात ते. पहिलं झालं मयुरेश्वराचं दर्शन. मंदिराचा परिसर आहे सगळा. हा असा बाहेरचा परिसर आहे मंदिराचा. खूप छान असा परिसर आहे. इकडे अजून लाईनच चालू आहे दर्शनाची. हा पाठीचा भाग आहे.
मनीषा ताई, सगळी गाडी भरली, पटकन बाहेर घेऊन या लवकर. तरी या लवकर.
नंदी हा मॅप आहे, अष्टविनायकाचा मॅप आहे हा.
रंभा कुठे? रंभा, ए रंभा, मोबाईल कुठे? मोबाईल.